खुरे का असे झाले त्याच्या? ये ये.
खुरकी पायाची बघू ते.
थकले रे
खेळायला.
हा
अरे नाही, वर गेली धावत.
फिरायला असे.
नव तिला वरती का आणतेस आता?
ये इकडे.
आंबोन घालाय.
थकले अरे ती.
हे तिचं गरम पाण्यानं पाय जरा धू,
मोकळे होतील जरा.
मोकळे होतील.
आजारी आहे ती जरा.
आजारी असल्यासारखी वाटते ती.
वाटते ना, हाय ती आजारी.
बघ पाय बघ कसं झालेत. ये ये ये.
आजारी नाही,
मग
हाय आजारी, बसत नाही ती.
गेली वर धावत गेली ती.
ही
आजारी आहे,
हो पाय नाही टेकत ती.
काय माहित नाही.
बसते ना सारखी.
नाही, तिला खाली जायचं असेल.
ये
आंबोन घालत.
ये ये ये.
बघ पडत नाही. हा मी उतर उचलून घेतो. ये
बस जा रे, आण तिला.
सू आली तिला म्हणून थांबली.
ते सोनीला हा वासरू हवाय. ये
तिचा आवाज पण ये ना ग.
डावा हा इकडं.
हे मम्मी,
तिचा आवाज पण येईना.
गरम पाणी तिच्या पाय होते या.
तिच्या खुऱ्या बघा ना केवढ्या झाल्या आहेत.
ते पुढे कसं झालं ग?
आ?
पुढं कसं झालं तुझं?
काय झाले?
असं वाचलं ते
खुरकी
लडबड ते अशी पुढं झाले ना.
खुरकी कुठं
खुरे का असे झाले त्याच्या? ये ये.
खुरकी पायाची
हम्म
बघू ते.
तेव्हाच वाटतं उठत नाही ती.
पुढं आली ना.
नाही बसू दे.
ये ये.
उचलून घेऊ.
तिला परत जायचंय. आंबोर घालता
आंबण घाल.
आण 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 तिला, आण तिला जरा ताकद येऊ दे.
अंगणात. कुठं जायचंय तुला?
ये ये.
ही काढायला पाहिजे. ही पांढरी टी शर्ट खराब होते.
असू दे,
चलो,
आणा तिला, आणा.
तिला वाड्यात जायचंय परत.
ये.
ये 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 ये.
मग
घाल तिला कोंडा घाल.
तिकडे गलीन वर गेली सासरा सासरा.
पुढे घे.
ते बघ ते बघ ते बघ बसली.
बसू नको.
आण तिला इकडं आण.
थोडी तकवा दाखव. चल.
तसं आहेत ना चांगलं पाय? नाही तिचं पाय तिचं हे झालेत.
आजारी आहे ना ती.
ये
आजारी म्हणजे पोर
ये ये.
गेला बचा.
ते खाते ती. आण अजून.
जरा तकवा द्यावी तिला का बरोबर का?
आण.
ती अं, ती सरळ वर निघाली,
राशीनेचा पाला आणतो.
हा
तर जरा जरा
सरळ पाकाडीन वर निघाली.
का
चालाय पाहिजे तिला. तर पायात तकवत नाही, जागेवर उभं आहेत ती.
निलंगी पायाला तिच्या, बाकी काय प्रॉब्लेम नाही. निलंगी करते.
ते
कुठं भेटलं पाणी काढायला?
का नाही मी जायचं म्हणतो का का अशी ना आणतो तिथे.
आण पोराकडं. आण थोडा
पोरगा इथं तडमतुडम करत बसतोय.
काढ,
काय रे बघ उंची कशी.
तेवढंच आण.
सांगू नको, बस तेवढाच ना वरचाच.
हे चालू आहे. पूर्ण पाया घालून बरोबर आत इकडं ना म्हणजे
अगं इकडं ना तिला
जास्त कडक पाणी आहे.
नाही, कोमट आहे तो.
झाल तिथनं जाते ती खाली. इकडे
बाई नाही नाही बाई नाही बाई नाही बाई नाही.
इकडे घे ना मध्ये तिला. झाल ती. या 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 ये शाणी वाळायच ना तू.
ये तर ते आणतो खा. हा पोटभर अजून आणतो काहीतरी खा.
ये तिला तर
ते तकवत
काय होणार नाही ना त्या फुलं त्या पाल्यान.
कुठल्या
तुम्ही आनंदी खायला
नको ते हात बदला थांब.
थांब, तिला जरा ताकद होती.
ओ कुठे नो
ए दूध नाही, ए दूध नाही पियत ती. हा
बस हा खाऊ दे, मग टाकायला की तो अजून काढ.
बघा काय काय आपण चालू करूया.
आता ताक आलं की मग अजून काढ. हा
बाबा
भेंडीचा खाते, भेंडीचा खा.
किती करतो ये धर
ये ये ये. कशी अस कशी गुरं असतात नाही.
ये
ये ये ये. मी बेडाच काढलं. नाही नाही इकडचं खाईल.
धर धर ये गोरा
ये इकडं.
ये ये
नवरा नाही नवरा.
धर ये ये
चल
ये
धर ओके
दिवस आता मला तुझा नको.
धर ये चल धर
ये ये ये.
इथं आण, इथं नको सगळं इथं आण.
तिला ढकलत ना इकडं. हा
असं झालंय रे.
ताकद कमी आहे तिला. तकवत
पावसात तिला इकडं ना तर ती आजारी पडेल. आधीच तिला आजारी आहे. घे
मस्ती
आण इकडे, इकडं आण, अंगात आण.
व्हिडिओ चांगले वाटत होतो. अजून पासून नाही कमी, अजून आजारी पडेल.
घे.
अजून आजारी पडेल, अजून ते आजारी अजून आजारी पडेल.
हम्म, खाऊ दे.
बरे खा.
खा खा. शाणा आहेस बाळ तू, खा. शाणं बाळ आहे ते.
बह्यान घमेल.
तकवत नाही तिला पायात तिच्या तकवत नाही.
कोंडा खाईल ती नंतर.
कोंडा खा जरासा.
आंबवण खातेस ना? हो खाते.
खातेच ना ग. त- तो मेला तो पांड्या ही आणि एवढा तिघांना घालायची, एका घरात खायची.
हम्म.
याच मग
बस नाही. ती पुरी थांब.
<laughs> तिला जायचं आहे, थोडा मला पाणी घालू तिने, मग जाऊ दे.
पाणी घालू दे जरा जरा मग.
मिठाचं पाणी घालताय, मिठाचा तिला.
हम्म. थकवत आहे ना पायात, पायात थकवत आहे यार.
मग एक काम करू मी, नाही तर बालडीतच तसं ना वतून खाली जातो. थोडं थोडा टाइम असं बुडून ठेवायचा.
कुठे बाळाला. हम्म.
हा,
थकत आहे सोबत काय फसलं.
आज माझा पहिला दिवस उभा राहायचा पाय, तिचा पण पहिला दिवस. योगायोग झालाय, योगायोग झालाय.
काय ग, लक्ष नाही.
ये इकडं, ये ये. मिठाचं पाणी केलायस? मीठ टाकलायस?
हो, मीठ टाकलाय.
अंगावर झालं म्हणजे.
अगं आधी थांब ना, आधी खुर्तीचं बुडव ना त्याच्यात.
अंगावर नको, तुझ्या पाय धरले.
हा,
खुर बुडवून ती नाही मस्ती करी.
गरम पाणी केलंयस ना?
बरं वाटतोय.
असं बरं.
अगं तिचं पाय हात घे त्या,
तशीच उभी राहील.
अरे मोप गुरं सांभाळले बाबा मी.
अगं त्या प- पाणी त्या बालडीत घे,
थांब तू,
पाय बालडीत घे, बुडव.
तसे नाही येणार. पुढं मागं जाशील.
हा, बरं वाटत असेल तिला. तिला
बरं वाटतं तेव्हाच चालते.
हा, कसं वाटलं? छान वाटतंय, छान वाटतंय.
कसं वाटतोय ग बाय, कसं वाटतोय? छान वाटतोय.
तेव्हा हालत नाही.
गौरे, हे गौरे,
हा. <laughs> ते मस्त.
ते लंगडे पंडीचा पण तसंच पाय झाला असतं.
कसा वाटतोय? अरे एव- ओ बाय, एवढा कसा, एवढा कसा,
अरे थांब,
जायचं आता.
एवढा नाही. जाऊया आपण आता. मी पुढं, तू पाठवतो, जाऊ.
जायचं आहे आता, जायचं आहे, जायचं आहे आता, थांब.
तुला डायरेक्ट दूध पाजून आणतो. डायरेक्ट दूध पाजून आणतो.
चला तू पिऊन ये.
दूध पिऊन ये, चल. डायरेक्ट मम्मीच्या वटी खाली ठेवतो. ती अर्धा अर्धा खरंच नको काढू बाहेर.
काढू नको मम्मी दूध, तिलाच पिऊ दे. आपल्या पोटात नाही, एक दिवस पडला तर चालेल, तिच्या पोटात पडू दे.
चल, हिला बाहेर कर, माझी पाठी कमी गेली.
चल.
ये ये
जा त्याला घेऊन जा,
इकडे
ये ये
जा,
जाऊ नको, पडशील. जाऊ नको.
ये
आवाज येत नाही तुला ना?
ये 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 ये
जाऊ दे,
चले ये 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 चले.
इकडून घेऊ.
तुला माहित आहे वर तरी आलेली आहे ना.
जाईल ते हळूहळू. उचलून नको घेऊ,
सावकाश थांब.
उचलून घेतलेस तर पाय तिचे होतील.
ते ना पडशील. मागे बघ. हळू, हळू, हळू.
हो, ये.
जाऊ नको.
हम्म,
जाशील.
पोटभर पाजा तिला दूध.
पाणी पडतो बाबा.